नमस्कार, Hindustaan चोवीस तास न्यूज मध्ये आपले स्वागत. मी आहे वर्षा सामंत. पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. काँग्रेसच्या महिला रायगड जिल्हाध्यक्षपदी रेखा घरत यांची नियुक्ती, सर्व स्तरातून अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव. महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसची नवी कार्यकारिणी आणि जिल्हाध्यक्षांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या असून यवतमाळच्या संध्या सवालाखे यांची राज्य अध्यक्ष म्हणून तर सांगलीच्या शैलजा पाटील, नागपूरच्या सुनीता गवांडे यांची सल्लागार समितीच्या सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील तेवीस महिला जिल्हाध्यक्षांची ही नियुक्ती करण्यात आली आहे. यामध्ये महिला रायगड जिल्हाध्यक्षपदी उरण तालुक्याचे खंबीर आक्रमक महिला नेतृत्व असलेल्या रेखा घरत यांची निवड झाली आहे. काँग्रेस पक्षाचे संप, आंदोलन, विविध सभा, बैठका यामध्ये रेखा घरत यांचा नेहमी सक्रिय सहभाग असतो. काँग्रेस पक्षाचे ध्येय धोरणे, पक्षाचे विचार आणि कार्य तळागाळात पोहोचवण्याचे महत्त्वाचे अविरत कार्य रेखा घरत यांनी केले आहे. कोणत्याही निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारात प्रत्यक्ष सहभागी होऊन उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत असतात. शासनाच्या अनेक सेवा सवलती, शासनाच्या योजना गोरगरिबांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्या नेहमी प्रयत्नशील राहतात. रेखा घरत या काँग्रेस पक्षाच्या सुरुवातीपासूनच एकनिष्ठ, कट्टर व प्रामाणिक कार्यकर्ते आहेत. सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून सुरुवातीपासून त्यांनी काम केले. आज जिल्हाध्यक्ष पदाची माळ त्यांच्या गळ्यात पडली आहे. एक सर्वसामान्य कार्यकर्ता ते जिल्हाध्यक्ष पदापर्यंतचा त्यांचा संघर्षमय प्रवास थक्क करणारा आहे. शिवाय सर्वांसाठी आदर्श व प्रेरणादायी सुद्धा आहे. रेखा घरत यांच्या या सर्व कामांची दखल घेत काँग्रेसने त्यांच्यावर जिल्हाध्यक्ष या महत्त्वाच्या पदाची जबाबदारी सोपवली आहे. काँग्रेस पक्षाची संघटनात्मक बांधणी करून काँग्रेस पक्षाचा प्रचार व प्रसार करण्यासाठी व आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रेखा घरत यांची नियुक्ती महत्त्वाची मानली जात आहे. रेखा घरत यांच्या नियुक्तीमुळे सर्वसामान्य व सर्वच घटकांना न्याय मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. स्वच्छ चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व, उत्तम महिला नेतृत्व, सर्वसमावेशक नेतृत्व, दांडगा जनसंपर्क, विविध समस्यांची उत्तम जाण, उत्तम प्रभावी भाषणे ही रेखा घरत यांच्या जमेच्या बाजू आहेत. रेखा घरत यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याने सर्व स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छा व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. राष्ट्रीय काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या माननीय सोनियाजी गांधी, अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, खासदार राहुलजी गांधी, अखिल भारतीय महिला काँग्रेसच्या अध्यक्षा अलका लांबाजी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा संध्याताई सवालाखे, रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्र घरत यांच्या सौजन्याने आज माझी रायगड जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल मी सर्वांची खूप खूप ऋणी आहे. वरिष्ठांनी ठेवलेला विश्वास मी नक्कीच सार्थ ठरवेन आणि काँग्रेस पक्षाची विचारधारा तळागाळांपर्यंत पोहोचवण्यासाठी समर्पितपणे कार्य करेन, अशी भावना नवनियुक्त महिला जिल्हाध्यक्ष रेखा घरत यांनी व्यक्त केली आहे.
यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.